नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच रंजकदार असा नवीन ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर काजल आणि सोहम या दोघांची लव्ह स्टोरी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोघांचंही एकमेकांवरती नितांत प्रेम असूनही सोहमने अनामिकासोबत लग्न केलं. त्या घडलेल्या सर्व गोष्टी विसरून आता सोहम आणि काजल यांच्या नात्याचा नवीन ट्विस्ट, नवीन अध्याय आता सुरू होणार आहे. अनामिकाने सोहमसोबत लग्नाचं नाटक करत, प्रेमाची वागणूक देण्याचं नाटक करत, घरच्यांचं मन जिंकत एक प्रकारे सोहमचा बदलाच घेतलेला आहे. आता तिचं खरं रूप आपल्यासमोर आलेलंच आहे. मित्राच्या मदतीने तिने सोहमच्या पाठीमध्ये खूप मोठा खंजीर खुपसलेला आहे. असा हा ट्विस्ट आणि असा हा नवीन एपिसोड आपल्याला पाहायला मिळेल. अनामिकाने सोहमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे हे धक्कादायक सत्य आता आपल्या प्रेक्षकांच्या समोर आल्यामुळे असा येणाऱ्या भागात अनामिका सोहमला घटस्फोट देऊन निघून जाणार आहे.